परांडा धाराशिवचा साहित्य संमेलन क्षेत्रात पुण्यात गाजला डंका. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आयोजित चौथे राज्यस्तरीय राजकुमार काळभोर स्मृती साहित्य संमेलन 2025 हे दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी महात्मा फुले सांस्कृतिक भवन, वानवडी, पुणे येथे मोठ्या दिमाखात पार पडले. या संमेलनाचे निमंत्रक अखिल भारतीय साहित्य संमेलनचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी राज्यस्तरीय साहित्य संमेलनाचे आयोजन केले होते. संमेलनाध्यक्ष सुप्रसिद्ध साहित्यिक सूर्यकांत नामुगडे, स्वागताध्यक्ष राहुलभाऊ काळभोर महाराष्ट्र केसरी, उद्घाटक किशोर टिळेकर, विशेष अतिथी श्रीमती शुभांगीताई काळभोर, राष्ट्रीय उपाध्यक्षा परिषद श्रीमंत युवराज संभाजीराजे भोसले यांची उपस्थिती होती. पावसाच्या अतिवृष्टीमुळे युवराज संभाजीराजे यांचेसह अनेक साहित्यिकांची हजर राहण्यात हेळसांड झाली. परंडा, जिल्हा धाराशिव येथील ज्येष्ठ साहित्यिक तुकाराम दासराव गंगावणे गडंगणकार हे या साहित्य परिषदेचे मराठवाडा उपाध्यक्ष असून चौथ्या संमेलनाच्या पहिल्या सत्राचे अध्यक्ष म्हणून प्रभावी ठसा उमटवला. तसेच परंडा तालुका अध्यक्ष शिवशाहीर शरद नवले यांनीही पहाडी आवाजात शिवशाहिरीची धमक दाखवली आणि पुणेकरांवरती छाप मारली. त्यामुळे परंडा धाराशिवचा डंका या राज्यस्तरीय साहित्य संमेलनात चांगलाच गाजला. परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शरद गोरे यांनी परंडा धाराशिवच्या साहित्यावर विशेष कौतुक केले. Maharashtra Police News 24साठी तुकाराम गंगावणे. Retake. Tukaram Gangawane. Maharashtra Police News 24साठी प्रतिनिधी हारून शेख. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी महाराष्ट्र पोलीस न्यूज 24ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
गंगावणे साहेबांना विनंती करतो की आपली काव्यरचना इथे सादर करायची आहे.
माझ्या कवितेचं शीर्षक आहे भारताच्या संविधानात. भारताच्या संविधानात. शाळेच्या बाहेरची पाटी, शाळेच्या बाहेरची पाटी आणि तो पाण्याचा मटका. शाळेच्या बाहेरची पाटी आणि तो पाण्याचा मटका, सोसलेले रूढी परंपरेचे चटके, सोसलेले रूढी परंपरेचे चटके आणि दुरून फेकलेली फाईल भारताच्या संविधानात आहे, भारताच्या संविधानात आहे.
मानवी हक्काची तळमळ, मानवी हक्काची तळमळ आणि लढलेला समतेचा लढा, मानवी हक्काची तळमळ आणि लढलेला समतेचा लढा, पोटातली भूक, पोटातली भूक आणि शिक्षणाची आग, पोटातली भूक आणि शिक्षणाची आग आणि अनंत परिश्रमाची भाषा, अनंत परिश्रमाची भाषा भारताच्या संविधानात आहे, भारताच्या संविधानात आहे. देशापायी लढणारी बटालियन, देशापायी लढणारी बटालियन आणि कृषी प्रगतीची मशाल, देशापायी लढणारी बटालियन आणि कृषी प्रगतीची मशाल, राजकीय सामाजिक गाडीची पटरी, राजकीय सामाजिक गाडीची पटरी आणि माणूस पण देणारी लॉटरी भारताच्या संविधानात आहे, भारताच्या संविधानात आहे. विषमतेचा समोर नायनाट, विषमतेचा समोर नायनाट आणि महिलांचा न्याय अधिकार, विषमतेचा समोर नायनाट आणि महिलांचा न्याय अधिकार, देशाची मानवी सन्मान, देशाचा मानवी सन्मान आणि सर्वांगीण विकासाचं गाणं, आणि सर्वांगीण विकासाचं गाणं भारताच्या संविधानात आहे, भारताच्या संविधानात आहे. धर्तीवर तळपणारा सूर्य, धर्तीवर तळपणारा सूर्य आणि अंधारयुगात येणारा प्रकाश, धर्तीवर तळपणारा सूर्य आणि अंधारयुगात येणारा प्रकाश, मानव मुक्तीपथाचा मार्ग, मानव मुक्तीपथाचा मार्ग आम्ही शोधणार कुठं कुठं, मानव मुक्तीपथाचा मार्ग आम्ही जगी शोधणार कुठं कुठं, तो भारताच्या संविधानात आहे, तो भारताच्या संविधानात आहे. धन्यवाद.